अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला बाप्पांचं उत्तर पूजा करायची आहे. जशी त्यांची स्थापना केली आहे त्यांना आता त्यांच्या गावी पाठवायचं आहे, तर त्यांची उत्तर पूजा कशी करायची आहे ते आज आपण बघणार आहे या व्हिडिओमध्ये. तर उत्तर पूजा म्हणजे सकाळी शुचिर्भूत होऊन म्हणजे आंघोळ आपली स्नान वगैरे करून आपल्याला आपल्या कपाळाला कुंकू लावायचा आहे, आसनावर बसायचं आहे आणि त्यानंतर संकल्प करायचा आहे. तर कोणता मंत्र म्हणायचा आहे? श्री सिद्धिविनायक प्रीत्यर्थे पंचोपचारे उत्तर पूजनम करिष्ये असं म्हणून आपल्याला त्यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. पंचोपचारे म्हणजे फूल, गंध, अक्षता, धूप, दीप ह्याला पंचोपचार पूजा असं म्हणलं जातं. तर श्री सिद्धिविनायक नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी असं म्हणून आपल्याला त्यांना चंदन असं वाहायचं आहे, चंदन अर्पण करायचं आहे. त्यानंतर श्री सिद्धिविनायक नमः पुष्पाणि समर्पयामी म्हणजे फुलं समर्पित करायची आहेत. श्री सिद्धिविनायक नमः धूपम समर्पयामी म्हणजे उदबत्ती ओवाळायची आहे. आणि श्री सिद्धिविनायक नमः दीपम समर्पयामी म्हणजेच निरांजन यानी की आपले जे दिवा आहे, आरती आहे ते ओवाळायची आहे. परत श्री सिद्धिविनायक नमः म्हणून नैवेद्यम समर्पयामी म्हणजे आपण घरी जे नैवेद्य बनवलेलं आहे ते नैवेद्य बाप्पांना दाखवायचं आहे. तर विडा आणि दक्षिणा आपल्याला ठेवायची आहे यथाशक्ती. आणि त्यानंतर तुम्ही नारळ फोडायचा आहे जे तुम्ही अकरा दिवस बाप्पासमोर मांडलेला आहे. आणि सर्वजण मिळून आपल्या प्रत्येक सदस्यासाठी त्यांच्या कल्याणासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. यातु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. या मंत्राने मूर्तीवर मंगलमूर्ती मोरया या नामघोषाने अक्षता वाहायचा आहे. म्हणजे या प्रार्थनाचा अर्थ असा आहे की तुम्ही परत या, पुनरागमनायच म्हणजे आपल्या घरी, आमच्या घरी परत एकदा तुम्ही नंतर अजून या. आणि त्यानंतर अनेन उत्तर पूजन श्री सिद्धिविनायक प्रियताम असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आपण उदक सोडायचं आहे आणि आरत्या वगैरे म्हणून गणपतीवर गंध, पुष्प, अक्षता वगैरे वाहायचं आहे. त्यानंतर आपल्या ती गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे पाच जण किंवा दोघे जण असं एक चांगलं जे नंबर आहे त्या नंबरमध्ये गणपती बाप्पाच्या जे पाट आहे, जे आसन आहे त्याला सरकवायचं आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पाची वाजत गाजत अशी असं विसर्जन आपल्याला करायचं आहे. आणि भरपूर जणांची ही पण अशी आपली जे मनोकामना आहे ते आपण बाप्पाच्या कानामध्ये सांगू शकता किंवा उंदराच्या कानामध्ये तुम्ही सांगू शकता, जेणेकरून जे उंदीर मामा आहे ते नक्कीच बाप्पापर्यंत पोहोचवणार आहेत. बाप्पाचे कानच आहेत मोठे, जेणेकरून आपली मनोकामना ते ऐकावे म्हणून, तर ते पण तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.